कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हवामान विभागाच्या अंदाजानुसार वादळासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असतानाच रायगड जिल्ह्यातील काही तालुक्यातील गावांमध्ये रात्रीपासूनच वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्याने महाड तालुक्यातील किल्ले रायगड मार्गावरील कोंझरच्या वर असलेल्या धबधब्यातील येणाऱ्या मुसळधार पाण्याने या ठिकाणी बांधण्यात आलेली मोरी वाहून गेली आहे. तर नजीकचा बायपास मार्ग देखील खचला असून किल्ले रायगडकडे जाणारी वाहतूक पोलीस प्रशासनाकडून बंद करण्यात आली आहे. सध्या माणगाव निजामपूर पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे.
कोंझरच्या घाटामध्ये वरती जे म ह्याचं ब्रिजचं काम चालू आहे ते वेळेत जर पूर्ण झालं असतं तर आज तिथे रस्ता खचला नसता आणि लोकांची जे रायगडवरती येणारे पर्यटक यांची बिकट अवस्था झालेली आहे, त्यांना कुठल्याही प्र प्रकारे रस्त्याची कल्पना देण्यात आलेली नव्हती. तसेच एस टी महामंडळाच्याही गाड्या जे सांदोशी बोरवली असू द्या, रेग्युलर गाड्याही आज तिथे थांब म्हणजे महाड डेपोने थांबवण्यात आलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांचीही गैरसोय होते आणि कॉलेजच्या मुलांचीही गैरसोय होते. तरी लवकरात लवकर तो ब्रिज व्हावा अशी अपेक्षा आहे.